रस्त्यावर पाणी आल्यानं बावडा ते शिये हा रस्ता वाहतुकीसाठी बंद आहे. तरीही एका अतिशहाण्या कार चालकानं गाडी थेट पुराच्या पाण्यात घातली. मात्र पाण्याचा अंदाज आला नसल्यानं गाडीच्या इंजिनमध्ये पाणी शिरलं आणि कार बंद पडली. त्यानंतर मात्र गाडीतील दोघांची पाचावर धारण बसली. अखेर अग्निशमन दलाच्या जवानांनी धाव घेऊन कारची आणि त्या दोघांची सुटका केली. दुसरीकडे काही हौशी आणि हेकेखोर नागरिकांपुढे पोलीसही हतबल झाल्याचं पाहायला मिळतंय. पोलिसांच्या सूचना डावलून काही नागरिक छाती इतक्या पाण्यातून ये जा करतायत. पुण्यातील विवेक मिश्रा आणि अरविंद काकडे हे दोघे Kolhapur आत अंबाबाईच्या दर्शनासाठी आले होते. श्री अंबाबाईचं दर्शन घेतल्यानंतर ते कसबा बावडा रस्त्यावरून शिये मार्गे पुण्याला निघाले. मात्र या रस्त्यावर पाणी आल्यानं वाहतूक बंद आहे. पोलिसांनी कसबा बावड्याच्या बाजूला बॅरिकेड लावलेत, पण तरीही त्यांनी उजव्या बाजूला गाडी पुढे नेली. बावडा ते शिये या रस्त्यावर पाणी दिसत असूनही त्यांनी कार थेट पाण्यात घातली. मात्र पुराचं पाणी थेट गाडीच्या इंजिनमध्ये शिरलं आणि कार अर्धवट बुडून बंद पडली. त्यानंतर मात्र गाडीतील दोघांची भीतीनं गाळण उडाली. अन्य नागरिकांनी तात्काळ अग्निशमन दलाला पाचारण करून मदतकार्य राबवलं. एक तासाच्या प्रयत्नानंतर गाडीतील प्रवाशांची सुखरूप सुटका झाली. केवळ अति आत्मविश्वास आणि गडबड यामुळे या दोन्ही प्रवाशांचा जीव धोक्यात होता. असाच प्रकार अन्य काही पादचाऱ्यांकडूनही होतोय. बावडा ते शिये मार्गावर कमरे इतकं पुराचं पाणी वाहत असूनही काही महाभाग या पाण्यातून चालत जाण्याचा प्रकार करतायत. त्यासाठी रस्त्यावरील दुभाजकाचा आधार घेऊन काही जण पाण्यातून ये जा करतायत, तर काही जण पुराचा आनंद लुटण्यासाठी सहकुटुंब पुराच्या पाण्यात उतरतायत. सेल्फी काढण्यासाठी तर अनेक अतिउत्साही अक्षरशः जीव टाकतात. त्यातूनच एखादी दुर्घटना घडते आणि पोलीस किंवा प्रशासनावर विनाकारण खापर फुटतं.